या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, नई जिंदगी चौक, सोलापूर.
तिला उभे करून प्लॉटची खरेदी, पाच लाखांची फसवणूक. नई जिंदगी परिसरातील सत्यसाई गृहनिर्माण संस्थेतील वृद्धाच्या मालकीचे दोन प्लॉट बनावट कागदपत्रांच्या आधारे डमी व्यक्तीला उभे करून खरेदी केल्याचा प्रकार मजरेवाडी येथे उघडकीस आला आहे. या प्रकारात तब्बल पाच लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. हा प्रकार शनिवारी दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी उघडकीस आला. या प्रकरणी फिर्यादी रावळनाथ शिवराम तोंडोलकर, वय एकसष्ट, राहणार आश्रिता अपार्टमेंट, मोदी, सोलापूर यांनी M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार गौरीशंकर रामचंद्र चौगुले, वय तेहतीस, राहणार सुभाषनगर, सोलापूर याने डमी व्यक्तीच्या नावाने बनावट कागदपत्र तयार करून सत्यसाई नगर गृहनिर्माण संस्थेतील प्लॉट क्रमांक दोनशे चौदा व दोनशे अठ्ठ्याऐंशी खरेदी केले. या बनावट दस्तऐवजांच्या आधारे खरेदी विक्रीची नोंदणी कार्यालयात नोंद करण्यात आली. या फसवणुकीत आरोपीने वृद्धाच्या मालकीच्या जागेवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला असून एकूण पाच लाख रुपयांची फसवणूक केली असल्याचे फिर्यादीने सांगितले. पोलिसांनी आरोपीविरुद्ध फसवणुकीसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.